खजिना हा फक्त सोनं नाणं किंवा पैशाचा असतो का? तर याहूनही एक मोठा खजिना मी पाहिला आहे. तो खजिना म्हणजे एखाद्याला जीवापाड जपण्याचा. आपल्या वाडवडिलांनी जपलेला हा खजिना आपल्या परंपरा आणि आपल्या संस्कृतीमधून दिसून येतो. त्यातील एक परंपरा म्हणजे आपल्या देवाचे आभार मानण्याची, त्याला मायेनं साकडे घालण्याची. आपल्या कोकणातील शेतकरी हा तसा हवामानाचा आहे. आता नुकतंच अफाट पावसाचं सावट आपल्याकडे येऊन गेलं, शेकडो पिकांची नासधूस करून गेलं. उगवलेला तो पूर्ण धान्याचा खजिना हा पूर्णपणे जमिनीत पडून गेला. अक्षरशः डोळ्यात पाणी यावे इतका तो भयानक क्षण कोकणातील शेतकऱ्यांनी अनुभवला. पण मित्रांनो, कोकणातील शेतकरी हा तसा हळवून जाणारा नव्हे. तो कितीही संकट आली, कितीही वादळ आली तरी तो खंबीरपणे त्या संकटाला तोंड देतो. आज भारताला स्वतंत्र होऊन पंच्याहत्तर वर्ष झाली, कधीच कर्जमाफी मागितली नाही, कधीच वीज बिलं कमी करा असं देखील म्हटलं नाही. ओला आणि सुका दुष्काळ आमच्याकडे पण पडला साहेब, पण कधीच त्याची नुकसान भरपाई मागितली नाही. रोजगाराच्या अभावी आमची गावाच्या गावं ओस पडली, पाण्याविना पूर्ण शेती नासधुसली, पण कधीच आत्महत्या केली नाही. आकडे टाकून वीज देखील चोरली नाही. आज एवढं संकट आलंय तरी कधी सरकारकडे नुकसान भरपाई द्या असं देखील म्हटलं नाही. पण आता गरज आहे ते आपल्या कोकणातील शेतकऱ्याला एक आधार देण्याची. नाहीतर भविष्यात अशी एक वेळ येईल की खरोखरच कोकणातील शेतकरी हा आत्महत्येला प्रवृत्त होईल. आणि ही खरोखरच वेळ आपल्यासमोर आलेली आहे. हल्ली शेती इतकी कमी पडली आहे, कोकणातील शेतकरी हा दिवसेंदिवस त्याचा आकडा कमी होत चाललाय. त्याला जी काय कारणं असतील ती तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. वाढतं शहरीकरण, अफाट सिमेंट कॉन्क्रीटचे जंगल आणि त्याचा जो अट्रॅक्टिव्हनेस जो वाढतोय ना, त्याला हे सगळं जबाबदार आहे. तरी आजही कोकणातील आंबा काजूचे बागायतदार आहेत. आज याच शेतकऱ्यांसाठी फार मोठी धडपड चालू आहे, कारण गेली आठ महिने पाऊ कोकणामध्ये पाऊस पडतोय.
जी काय वर्षभर जी भातशेती आम्ही करतो किंवा ज्या काही शेती करतो, आमच्या बागांची बागायती शेती असेल, नारळ पोपळीच्या बागा असतील, त्या तर पूर्णपणे तो जो तोवर निघतो, मोहर निघतो, तो पूर्णपणे खाली पडून वाट लागते. जी काय पिका पीक जे येणार असतं त्याची पण पूर्णपणे नासधूस होते. पण अजूनपर्यंत कधीही इथपर्यंत पोचलेला न शेतकरी आज खरोखरच देवाला साकडं घालण्याची वेळ आली. त्या बळीराजाला साकडं घालतोय. आता नुकताच परंपरागत चालत असलेला देवदीपावली हा सण साजरा झाला. या सणानिमित्त कोकणातील शेतकरी बांधवांनी आपल्या देवाला, आपल्या बळीराजाला साकडं घातलं. बळीराजा हा एक कृषीप्रधान राजा होता. त्याच्या राज्यात ती जी जनता होती ती सुखी होती, समाधानी होती. पीक पाणी भरपूर होऊन राज्यात समृद्धी होती. दिवस सुगीचे आणि जीवन आनंदाचे होते. नैसर्गिक आपत्त्या नव्हत्या आणि रोगराई देखील नव्हती. लहान मुलांचे मृत्यू देखील होत नसत. स्त्रिया देखील सुरक्षित आणि आनंदी होत्या. वेदपठण, यज्ञादींसारखे कर्म हे नित्य होत असत आणि नाट्यसंगीता यांसारख्या कलांना देखील एक मान होता. जेव्हा बळीराजाचे राज्य होते तेव्हा मनुष्यामध्ये परस्पर भेद देखील नव्हता. आम्ही कोकणी माणसं म्हणजे सहा ऋतू अंगावर घेतो बरं का. आमच्या इथे ऋतूनुसार आमच्यामध्ये बदल होताना दिसतो. आता सध्या इथे शिशिर ऋतू चालू आहे, त्याच्यामुळे जो निसर्गातील जो पान फुलांमध्ये जो काय बदल होतो ना तो आम्ही अनुभवतो. आम्ही पावसाळ्यात लावलेला जो without any fertiliser pure organic गोंडा आत्ता बहरताना दिसतोय. जंगलात दिसणारी ती गांधाऱ्याची फुले, ज्याला वेस्ट इंडियन लॅटिन असं म्हणतात, ती बहरताना दिसतात. आसानीचे झाड, ज्याला आपण ब्रायडेलिया रेडुक्सको असं म्हणतो, ते आता फळ येताना दिसत आहेत. या सर्व निसर्ग संपत्तीत हा सण म्हणजे एक नवचैतन्य आणि नवीन ऊर्जा देणारा आम्हाला ठरतो. जसा केरळमध्ये ओणम हा सण साजरा केला जातो ना, तसाच कोकणामध्ये देवदीपावली हा सण साजरा केला जातो. त्यातमध्ये एक महत्त्वाची परंपरा आणि मोठी परंपरा म्हणजे ती विडे भरण्याची. आता गवळदेव म्हणजेच गुराख्यांचा देव, त्याचप्रमाणे ग्रामदेवतेची भजने करायची परंपरा देखील आमच्याकडे आहे. त्यामुळे हा सण अगदी आवडीचा बनून जातो. हल्ली कोकणात जे मायग्रेशनचं प्रमाण वाढलं आहे, त्याच्यामुळे जे मायग्रेट झालेले लोक आहेत कोकणातली, ती सु लोकंसुद्धा या सणानिमित्त गावाला येतात आणि आपला सण मोठ्या उत्सवात आणि आनंदात साजरे करतात.
माझा यायला पाहिजे नीट.
पार्टी पार्टी आहे.
ए धावायचं नाही.
इकडे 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 ये शेतातलं खाली सावकाश पडशील.
कोंबडी चाव हिला.
बरोबर, तुला तू जाते तेव्हा सावली कशी तुझ्या बरोबर येते, आता गवत पण येणार.
धर शूटिंग कर वरतून धर. ये खाली तिथून बघ असं बघ. मोबाईल पकड फक्त.
पाच ठेवलेत ना?
ए वर नको जाऊ. इथे या, इथे या, इथे इथे करायचे त्याचा आणखीन वरना पडाल.
चालू कर. जसं चालू करतोय ना
ते लवेच कुठे काय होतं?
मी चालू करायला.
खाली होता इथे रस्त्यावर होता.
अरे ते सचिन बोलवलं.
दोन मोठे करायचे. हा असू दे, बरं झालं.
हा सरळ कर तिकडनं. हा हा बस.
तिकडं सध्या तिकडं
हा लाव.
वरती पाय टाकू नका.
चालू नको करू.
इथे तुझ्या खाली म्हणजे कुठे दिसशील नाही.
कर चालू.
सावकाश आहे ना हे बघ. आणि तिकडे आहे, आलेत ना?
झाले.
सावकाश आहे.
मोठा.
खात नाही मग ते हे घे, हे घे.
वरती इकडे इकडे आहे.
नाही झाले झाले.
फुलं फुलं
ए, चला या, चला या.
हात लावा,
फुलं आधी लावा.
कमी पडला हाय बघ तो सफेद.
हा, त्यांच्याकडे वाघ नाही आहे. लवेच इकडे येतो.
तांदूळ होते ना आता. हे तांदूळ कोणाकडे आहेत?
ओके.
दे देवा सालबाय समय
आणि सगळ्या मुंबईला काकाने आलेला आहे, जाणार आहे, त्यांना सुखाची सांभाळ आणि सुखाचा वाटा देवा.
बस चालेल. काय झालं आपण?
व्हिडिओ
पण घ्या.
जरा पाच जणांनी घ्या.
हिला देता घरवर घरवर नेलाय.
हे तुम्हाला दिलं तुला पट्या हातात पट्या.
हे काय दे तो घे. हे काय तो दिला.
चला सगळे काय. परमेश्वरानं आपल्या खूप काही दिलंय, त्याचे आभार मानणे, या निसर्गाची पूजा करणे हे आपल्या कोकणी माणसाच्या साधेपणाचं करावं तितकं कौतुक कमी आहे. इथे होणारे सण हे कधी संपूच नयेत असं वाटतं. प्रत्येकाला गावची आवड निर्माण व्हावी, कोकणी परंपरा आवडावी या दृष्टिकोनातून दोन हजार अठरा पासून मी कोकणासाठी काम करतोय. कोकणावर जी काही संकट आली, त्यावर आंदोलनं झाली, त्यात देखील सहभागी होतो. त्यानंतर आता यूट्यूबच्या माध्यमातून मी तुमच्या समोर आलोय, तुमच्यापर्यंत पोहोचलोय. मी कधीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा किंवा शेअर करा असं कधी म्हणून स्वतःला प्रमोट केलं नाही. आज जो तुमच्यासमोर उभा आहे तो फक्त कोकणासाठी, फक्त आणि फक्त कोकणासाठी. माझ्या या कामात अनेक माझे आदर्श आहेत, तीच माणसं मला प्रेरणा देतात. त्यात आमचे सत्यजित दादा आहेत, अजून आमचा आशुतोष जोशी दादा आहे, त्याचप्रमाणे ज्याला तुम्ही आम्ही सर्वजण ओळखता तो आपला प्रसाद गावडे, जो कोकणी रानमाणूस म्हणून आज सुप्रसिद्ध आहे. आता सगळ्यांची नावं घेणं या ठिकाणी शक्य नाही, पण अनेक लोक आहेत अशी जी रील लाईफ रील लाईफपेक्षा रिअल लाईफ जगतायत आणि जी खरोखरच कोकणासाठी काम करतायत.
एक आंदोलक म्हणून अनेक विघ्न अंगावरती आली, पण कोकणावरती अपार प्रेम असल्यामुळे अशी विघ्न ही येतच असतात आणि ते काय वाटत नाही. आज या देवदिवाळीनिमित्त बळीराजाला एकच साकडं घालतो, कोकणात जे काही जल जंगल जमीन आहे हे असंच अबाधित राहो आणि ते पुढच्या पिढीला देखील तसंच दिसायला देऊ. आणि शेवटी एकच सांगतो, इडापिडा टळू दे आणि माझ्या बळीचं राज्य येऊ दे, माझ्या बळीचं राज्य.